व्यापाऱ्यास रस्त्यात अडवून त्याच्याजवळील 17 लाख रुपये जबरीने चोरी करणारे अनोळखी आरोपी यांचा सतत 48 तास अहोरात्र तपास करून रेकॉर्डवरील 3 गुन्हेगार जेरबंद करून 14,32,130 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची उल्लेखनीय कामगिरी. फिर्यादी दिलीप छाजेड हे पवन लोंढा यांच्या दुकानातील रोख रुपये 17 लाख असे त्यांचे मालकाच्या घरी ॲक्टिवा मोपेडवरून घेऊन जात असताना अनोळखी 3 इसमांनी RTO ऑफिसजवळील वजन काट्याजवळ त्यांना अडवून मारहाण करून त्यांच्याजवळील 17 लाख रुपये जबरीने चोरून नेले होते. त्याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस पथक तयार करून तात्काळ घटनास्थळी भेट देऊन त्या भागातील CCTV फुटेजची पाहणी केली. त्यानुसार पोलीस अंमलदार विलास चारुस्कर, राजेश राठोड यांना सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी शनी मंदिर पेठ रोड नाशिक येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी पोलीस पथकाने सापळा लावून संशयित इसम नावे संदेश सुधारक पगारे उर्फ काळ्या यास त्याच्या ताब्यातील मोटारसायकल क्रमांक MH 15 FG 2512 सह ताब्यात घेऊन विचारपूस करता त्याने सदरचा गुन्हा त्याचे साथीदार सागर सुधाकर पगारे, माऊ उर्फ वैभव गांगुर्डे, अतुल सय्यद, अस्लम सय्यद अशांनी मिळून केले असल्याची कबुली देऊन त्याच्या वाट्यास आलेली रोख रक्कम 9,49,830 रोख रुपये, व्हिजिटिंग कार्ड, पाकिटे, HDFC बँकेचे चेकबुक असे काढून दिल्याने ते जप्त केले. दरम्यान पोलीस अंमलदार आप्पा पानवळ यांना सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी फुलेनगरजवळील पाटाजवळ पेट्रोल येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी पोलीस पथकाने सापळा लावून संशयित 2 इसमे नावे अतुल सुरज सय्यद, असलफ गफूर सय्यद यांना त्यांच्या ताब्यातील MH 15 BC 4277 गाडी, मोबाईल फोन, पाकिट, रोख रुपयासह ताब्यात घेण्यात आले आहे. एकूण रोख रक्कम 13,94,830 रुपये, 35,000 रुपये किमतीचे 2 मोटरसायकल व मोबाईल असा एकूण 14,32,130 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर इसमांना पुढील कारवाई कामी म्हसरूळ पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. उर्वरित पाहिजे आरोपींचा शोध घेत आहे. सदरील कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हेमंत तोडकर, गजानन इंगळे, रवींद्र बागुल, वसंत पाडव, सुरेश मांगुळ, सुरेश माळोंदे, सुगन सांबरे, शरद सोनवणे, देविदास ठाकरे, योगीराज गायकवाड, रमेश कोळी, प्रदीप म्हस्के, धनंजय शिबदे, महेश साळुंके, भोलासिंग परदेसी, विलास चारोस्कर, नितीन जगताप, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, आप्पा पानवळ, राजेश राठोड, राहुल पालखेडे, अनुज येवले, किरण शिरसाट, समाधान पवार, नाझीम पठाण यांनी संयुक्तरित्या केलेली आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, नाशिक रोड. रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.